या ठिकाणी सहकार्य करणार आहेत. काही गावला मी फिरलो, त्या ठिकाणी सर्व भक्त मंडळींचं सहकार्य मिळालं. मी बऱ्याच गावला फिरलो, आठ दहा आठ ते दहा गावला त्या ठिकाणी फिरलो. चिकना असो, लाब्दी असो, या ठिकाणी कोळगाव असो, ब-, बाबळी बंधारा असो, माष्टी असो, पाटदा असो, असे अनेक गावं या ठिकाणी फिरलो. बाळापूर त्या ठिकाणी सर्व गावांचं त्या ठिकाणी मला भरपूर सहकार्य मिळालं. आणि असं एक एक कार्यक्रम फक्त एका संप्रदायाचा नाही किंवा एका गुरुवर्यांचा नाही, हा संप्रदाय हिंदू धर्माचा आहे आणि आपण सगळेजण हिंदू आहोत आणि हिंदू आहोत म्हणून हिंदू धर्माचा प्रचार करणं हे सुद्धा आपलं कर्तव्य आहे. आणि हिंदू जनजागृती व्हावी यासाठी बागेश्वर धाम धीरेंद्र शास्त्री यांना या ठिकाणी बोलवण्यात येत आहे आणि त्यांनी यावं आणि हिंदू धर्माचं जे कार्य आहे, हिंदू धर्म जनजागृती आज बुडत आहे, तरुण मंडळी आज व्यसनाधीन होत आहे, तरुण मंडळींना पुढे चालून त्यांना प्रेरणा मिळावी, त्यांनाही परमार्थ कळावा, त्यांनाही देवदेव कळावा. शिवाजी महाराज काय होते, संभाजी महाराज काय होते, नुसतं संभाजी महाराज शिवाजी महाराज सारखी दाढी वाढवल्यानं जमणार नाही, पुढ्या खाल्यानं जमणार नाही. त्या ठिकाणी त्यांच्यासारखं आचरण आपल्याला करावं लागणार आहे आणि त्यांच्यासारखंच जे गुरु महाराज तुम्हाला सांगतात त्यांचं तुम्हाला ऐकून राहून त्या ठिकाणी त्यांची सांगितलेल्याप्रमाणे वागावं लागणार आहे, तरी तुमच्या या जीवाचं सार्थक होणार आहे. म्हणून या ठिकाणी गुरुवर्यांचं हे धर्माचं कार्य महाकुंभ मेळावा आणि या ठिकाणी होणार हे मंदिर, शहादत्ताचा अवतार स्वामी महाजा बाळागुरु, ते तर स्वयं शहादत्ताचे अवतार आहेत. आपल्याला तर खरं पाहिलं तर काहीच करायची गरज नाही. अहो त्यांनी खरी परिस्थिती तुम्हाला सांगून जातो. त्यांच्या काळामध्ये त्यांनी आज जे पार्श्वर आहेत, नांदेडचे रत्नाकर पार्श्वर, रमेश पार्श्वर असो, त्यांचे आजोबा, त्यांचे पंजोबा त्या ठिकाणी त्या काळात होते. दीडशे वर्षापूर्वीची, दोनशे वर्षापूर्वीची गोष्ट आहे. त्या ठिकाणी त्या काळात होते. त्यांनी फक्त गुळ त्या ठिकाणी गाड्यावर विकत होते. त्यांना त्या ठिकाणी दहा पाच दहा पाच रुपये त्या ठिकाणी त्यांनी त्या काळामध्ये दिले होते. आज त्यांनी त्या ठिकाणी कोणाचं पत्राची कंपनी, कोणा सिमेंटची कंपनी, कोणा खताची कंपनी, कोणा पाईपाची कंपनी त्या ठिकाणी आज कुठल्या कुठं लोक निघून गेले. अहो तुम्ही देता तरी किती, दोन हाताने देणार तरी किती हा, आणि देव देताना तुम्हाला घेणार तरी किती हा मायबाप हो. देव जर द्यायला गेला तुम्हाला घ्यायला सुद्धा पुरणार नाही मायबाप, इतकं देव देते. तुम्ही जर फक्त तुम्हाला त्या दोन हाताने तुम्हाला गुरु महाराजाचं सेवा करून घेता आली पाहिजे, दान धर्म करता आला पाहिजे. आणि दान धर्म करायसाठीच हा आपल्याला मानवाचा जन्म त्या ठिकाणी लाभलेला आहे. आणि या जर जन्मात येऊन तुम्ही जर दान धर्म करणार नाही, गुरुवर्यांची सेवा करणार नाही, तर त्या ठिकाणी तुमचा देह जन्माला येऊन काहीही तुमचं सार्थक होणार नाही. आणि सार्थकाची वेळ ऐशी पुन्हा येणार नाही. जेवण भजन करा कोणी सांगणार नाही. आज या ठिकाणी गुरु महाराजांचाच हा शब्द आहे सार्थकाची वेळ. कारण का गोदावरीच्या काठी आहे नाभिस्थान, दत्तात्रय शिवलिंग गणपती पूर्वीपासून तिन्ही देवाचे संगम पाहुणे आनंदले मन, गंगेपासून घाट बांधले वरी संत संस्थान. त्या ठिकाणी जसं नांदेडला त्या ठिकाणी संत संस्थान बांधलं, घाट बांधून त्या ठिकाणी गुरु महाराजांनी त्या ठिकाणी त्यांचं समाधीस्थळ असणारं नांदेड क्षेत्र गाडीपुरा नांदेड इथं जे समाधीस्थळ आहे त्यांचं हे जन्मभूमी राहेर गाव. आणि याही ठिकाणी त्यांचे जे समाधीस्थळावर दत्तात्रय महाराजां दत्त महाराजांची मूर्ती, बाळगुरु महाराजांची मूर्ती, अनुसया मातेची मूर्ती त्या ठिकाणी शिवलिंग गणपती आणि दत्त महाराज अशी या ठिकाणी सुद्धा ती स्थापना या ठिकाणी होणार आहे जी बाळगुरु महाराजांनी त्या काळात केलेली होती. आणि त्यांच्याच परंपरेला त्यांचे त्यांनी जे पाऊल टाकलं त्याच पावलावर पाऊल ठेवून आपल्याला चालायचं आहे. आणि त्यांचेच जे आपल्याला जे जे बुद्धी देतील त्यांनी ते धर्माचं कार्य आम्ही करू, कारण तुमची आम्हाला साथ आहे. कारण का तर आम्हाला खरं आज कळलं की तुम्ही खरं आम्हाला सहकार्य करता की नाही. कारण का तर हे तुम्ही जे आज एवढे जण जमला.